श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे आणि आपण पॉझिटिव्हच राहायचं आहे आणि पॉझिटिव्ह होण्यासाठी काहीतरी चांगलं घडण्यासाठीच आपण एकमेकांना भेटायचं आहे आणि भेटत आहे. तर चला आपल्या रिडिंगकडे आपण वळूयात. आपली एनर्जी काय आहे हे आपण चेक करूयात. आजची वृश्चिक राशीसाठी जी एनर्जी आहे डीसेंबर 9 तारीख जी आहे त्याची एनर्जी आपण काय आहे वृश्चिक राशीसाठी हे आपण चेक करणार आहोत. वृश्चिक राशीसाठी आजची एनर्जी कशी राहील? वृश्चिक राशीसाठी आजची एनर्जी. ओके, तर आजची एनर्जी तर लव्ह रिलेशनवरून आहे. लव्ह रिलेशन तुमचं थोडंसं बिघडत आहे किंवा लव्ह रिलेशनसाठी तुम्ही टेन्शनमध्ये आहात किंवा काहीतरी टेन्शन घेत आहे. पण आज दिवसभरामध्ये ते सुद्धा बॅलन्स होऊन जाईल व्यवस्थित, त्याचं काही इतकं नाही आहे. आणि शरीराला त्रास होणे, आजारपण आल्यासारखं होणे, दुखतंय काहीतरी डोकं किंवा अंग जड होतंय किंवा आळस येतोय, अशा काही गोष्टी तुम्हाला आज दिवसभरामध्ये होताना दिसत आहेत. अचानकपणे दुखतंय, अचानकपणे थांबतंय, अशा काही सिच्युएशन आज दिवसभरामध्ये होताना दिसतील तुम्हाला. अपेक्षा, होप्स काहीतरी येण्याची, कोणीतरी तुमच्या आयुष्यामध्ये यावं किंवा काहीतरी घडतंय किंवा अपेक्षा, इच्छा काहीतरी कंप्लीट होत नाही आहे, ते कधी येणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये याची वाट बघत आहे. हे सुद्धा म्हणजे नकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये प्रविष्ट आहे. आज दिवसभर ते सुद्धा तुम्हाला त्रास देतील. नकारात्मक ऊर्जामुळे तुमचं आयुष्य काहीतरी बदलत आहे असं काही दिसतं आहे तुमच्यामध्ये. आजची तारीख शुभ आहे ती 2 आहे आणि 10 आहे, 10 आहे ते अशुभ आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. 13चा आहे. आजचा दिवस तुम्हाला चांगला जाईल, व्यवस्थित जाईल, छान जाईल. पण थोडंसं कुठंतरी नाराज व्हायचं नाही किंवा तुम्हाला मनामध्ये काहीतरी डिस्टर्ब होत असेल, त्रास होत असेल किंवा मनाची चंचलता असेल तर ते कुठंतरी थांबवायचं आहे, बॅलन्स करायचं आहे. इतरांना काही गोष्टी शेअर करायच्या नाही आहेत किंवा आज दिवसभरामध्ये कुणाला काही शेअर करायचं असेल, सांगायचं असेल तर ते सांगायचं नाही आहे, सिक्रेट ठेवायचं आहे होता होईल तेवढं. एकटं कुठं जायचं नाही आहे. एकटी जाण्यापासून सुद्धा तुम्हाला आजचा दिवस चांगला नाही आहे. एकांतामध्ये राहायचं आहे, म्हणजे एकटे फिरायला वगैरे कुठं जायचं नाही आहे. आज एकांतामध्ये राहून स्वतःबद्दल विचार जरी केला तर आज पॉझिटिव्ह राहील तुमच्यासाठी. निगेटिव्ह शक्तीचा काही त्रास होणार नाही आहे आज तुम्हाला. फक्त थोडं बॅलन्स करायचं आहे, जेणेकरून निगेटिव्ह शक्ती जे मी मगाशी सांगितलं त्याचा काही तुम्हाला साईड इफेक्ट म्हणजे त्रास होणार नाही आहे जेणेकरून.
ओके, श्री स्वामी समर्थ. अंतर्दृष्टी, अंतर्दृष्टी, आत्मा, तुमचं मन, तुमचं हृदय, तुमचं माइंड, तुमचं बुद्धी, अशा ज्या काही गोष्टी असतील तर तेथून तुम्हाला काय व्हायब्रेशन येत आहे, तिथं तुम्हाला काय समजत आहे, ते तुम्हाला काय सांगत आहेत, ह्याचं तुम्हाला पहिलं पालन करायचं आहे. त्याच्यावरतीच रिॲक्शन कोणत्याही गोष्टीचे आज दिवसभरामध्ये घ्यायचे आहे. दुसरं बोलत आहे म्हणून आपण करायला जायचं नाही. म्हणूनच मी मगाशी कवड्यांवरती सांगितलं, जास्त एकांत म्हणजे जास्त कोणाला काही गोष्टी शेअर करायच्या नाही आहेत. दुसरं असं आहे, स्वीकारायचं आहे, स्वीकार करायचा आहे, जे काही घडत आहे त्याला हाला हा द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की आज दिवसभरामध्ये नकारात्मक काही विचार बोलायचे नाही आहेत, मनामध्ये काही गोष्टी ठेवून द्यायच्या आहेत. अंतर्ज्ञान म्हणजे मनाचं ज्ञान तुम्हाला घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचा आजचा दिवस बिघडणार नाही, काही निगेटिव्ह गोष्टी घडणार नाही आहेत. तर श्री स्वामी समर्थ. आजचं राशीफळ तुमचं हेच आहे. राशीफळ कसं वाटलं हे मला सांगायला विसरू नका, कमेंट देखील करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.